बुधवार दिनांक 21 मे रोजी शहर व उपनगरात बिथरलेल्या गायीने धुडगूस घातला. यात 4 जण जखमी झाले. गुरुवार दिनांक 22 मे रोजी राज्य पशुचिकित्सालयाच्या पथकाने भुलीचे इंजेक्शन दिल्यानंतर गाय ताब्यात घेण्यात आली. त्यानंतर भयभीत झालेल्या नागरिकांनी सुटकेचा निःश्वास सोडला. येथे बुधवारी रात्रीपासूनच गायीने नाशिक पुणे महामार्गावरील महाविद्यालय परिसरात समोर येईल त्याला हुंदाडण्याचा प्रयत्न केला. साईबाबानगर, देवी मंदिर रोड, देशमुख मळा, नायगाव रोडवर धुमाकूळ घातल्याने नागरिकात दहशत पसरली होती. गाय पिसाळलेली असल्याची चर्चा सुरू झाली. नागरिकांना याबाबत माहिती नसल्यामुळे 4 जण किरकोळ जखमी झाले. सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी याबाबत वनविभाग व पशु चिकित्सालयास माहिती दिली. राज्य पशुचिकित्सालयाचे डॉक्टर अज्ज थोरात, वनविभागाचे कर्मचारी वैद्यकीय डॉक्टर शुभम जाधव यांनी गोविंद गोपाळ लॉन्ससमोर इंजिनियर विनोद shitole यांच्या बंगल्याच्या पार्किंगमध्ये अडकलेल्या गायीला ताब्यात घेऊन उपचार केले. या गायीला सुरक्षित बाहेर काढण्यात सिन्नर नगरपरिषदेच्या प्रकाश घेघडमल, अल्ताफ शेख, गणेश सोनवणे, उत्तम खैरे, ताहिर शेख, साईनाथ पवार, राकेश नलगे, गणेश गुंजाळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. गाय रेबीज बाधित असल्याची लक्षणे असल्याची माहिती डॉक्टर थोरात यांनी दिली. SCN न्यूजसाठी सुजल shitole.